चला नमस्कार नमस्कार सर्वांचं welcome. सर्वांना 3000 रुपये तुमच्या खात्यात आलेले आहेत आणि मुख्यमंत्र्यांनी आता नवी घोषणा केलेली आहे. आता तिसऱ्या टप्प्याची घोषणा झालेली आहे. तुम्हाला 3000 रुपये तुमच्या खात्यात आलेत का चेक करा, कारण आज काल 29 तारखेला पैसे अनेक महिलांना आलेले आहेत, अनेक ताईंना आलेले आहेत. 30 तारखेला सुद्धा अनेक ताईंना पैसे आलेले आहेत आणि आज आहे तुमची शेवटची तारीख. शेवटची तारीख कशामुळे शेवटची आहे ते सर्व शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ तुमच्या लक्षात येऊन जाईल. शेवटची तारीख आज 31 तारीख आहे. 31 तारखेला मोठी घोषणा केलेली आहे आणि त्याचबरोबर तुमच्या खात्यामध्ये 3000 रुपये पाठवलेले आहे. तुम्हाला 3000 रुपये तुमच्या खात्यात क्रेडिट झालेत का एकदा चेक करा. दुसरा टप्पा अत्यंत महत्त्वाची घोषणा, सर्वांचं हार्दिक अभिनंदन. दुसऱ्या टप्प्यामध्ये 3000 मिळाले आहेत आणि दुसरा टप्पा संपतोय तोच तिसऱ्या टप्प्याची घोषणा मुख्यमंत्री यांच्याकडून करण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सरळ सरळ मुख्यमंत्र्यांनी घेतली, सर्वांना पैसे येणार. जर तुमचा फॉर्म अप्रूव्हल झाला अजूनही तुम्हाला पैसे आले नसेल त्याचे कारणे काय सविस्तर आपण घेणार आहोत. या महिन्याच्या ऑगस्ट महिन्यामध्ये तुमचा फॉर्म जर अप्रूव्हल झाला असेल तर ताईनं दादांनो तुम्हाला सुद्धा 3000 रुपये तुमच्या खात्यात येणार आहेत. दुसरा टप्पा आज संपणार आहे, तिसऱ्या टप्प्याची पुन्हा घोषणा झालेली आहे. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये 3000 तुम्हाला जर मिळाले नसतील तर नेमकं काय करायचे सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत ताईंनो. त्यामुळे अजून तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करून द्या, बेल आयकॉन प्रेस करा आणि सर्वांना शेअर करा. जर पैसे मिळाले नसतील आणि जर मिळाले असतील तरीही सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला पुढचे 1500 रुपये कधी येणार आहेत त्याचीसुद्धा घोषणा झालेली आहे. एकंदरीत राज्याचे मुख्यमंत्र्यांनी सविस्तर घोषणा केली आणि आज 31 तारखेला महाशुभारंभ आहे दुसऱ्या टप्प्याचा, नागपूर या ठिकाणून शुभारंभ आहे. तिथंसुद्धा लाईव्ह भाषण आहे, तुम्ही सुद्धा ते अनेक न्यूज माध्यमांच्या पाहू शकता. तर आजची त्यांची घोषणा अनेक मोठी आहे. विरोधकांनी अनेक वेळा योजना बंद पाडण्यासाठी प्रयत्न केले आहेत, योजना बंदच होणार आहे, योजना 3च महिने अशा अनेक केले, योजनेचे पैसेच वापस घेतले जाणार आहेत अशा अनेक केले. परंतु त्या ठिकाणी अनेक महिला आहेत, करोडो महिला आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये 1 कोटी 10 लाख महिलांना पैसे 3000 पाठवलेत आणि आत्तासुद्धा 50 लाख महिलांना त्यांच्या खात्यामध्ये पैसे पाठवले. तुम्हाला जर 3000 रुपये आले नसतील तर ताईंनो दादांनो काळजी करू नका, आज तुम्हाला 3000 रुपये तुमच्या खात्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री घोषणा केली मिळतील. फॉर्म ऑगस्टमध्ये अप्रूव्हल होणे अत्यंत महत्त्वाचे आहे. ऑगस्ट महिन्यात तुमचा फॉर्म अप्रूव्हल झाला असेल, आज झाला असेल किंवा त्या ठिकाणी अगोदर 2 दिवसा अगोदर झाला असेल तरीही तुम्हाला पैसे येणार आहेत. बघा 31 ऑगस्टपर्यंत म्हणजे आजपर्यंत जरी तुमचा फॉर्म कधीही अप्रूव्हल झाला तरीही तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहे. दुसरा टप्पा जो आहे 3000 रुपयाचा अत्यंत महत्त्वाचा, ज्यांना पैसे मिळाले नसतील तर त्यासाठी सुद्धा मुख्यमंत्र्यांनी नवीन घोषणा केलेली आहे, तो आहे तिसरा टप्पा. त्या तिसऱ्या टप्प्यात सुद्धा घोषणा झालेली आहे, त्यामुळे सर्व महिलांना 3000 रुपये मिळणार आहेत. परंतु ज्या महिलांना 3000 रुपये मिळणार नाहीत अशा महिला कोणत्या आहेत, त्या महिलांना 4500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये पुढच्या महिन्यात येणार आहेत. ही माहिती स्वतः त्या ठिकाणी राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आहे, ज्या खात्याची योजना आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्या योजनेच्या माध्यमातून संपूर्ण माहिती दिली जाते. बघा, सर्व महिलांना 3000 रुपये ऑगस्टमध्ये मिळणार आहेत. म्हणजे आज शेवटचा टप्पा आहे, आज शेवटचे पैसे तुमच्या खात्यात येणार आहे. जर आज तुमचा फॉर्म पात्र झाला नाही आहे, तुमचा फॉर्म अप्रुव्हल झाला नाही आहे आणि पैसेसुद्धा आले नाही, तर त्यांच्यासाठी सुद्धा गुड न्यूज आहे. आता तुम्ही बघा तुमचा फॉर्म पात्र झाला आहे का एकदा चेक करा. दुसरी गोष्ट, तुम्ही तुमचं बँक अकाउंट चेक करा, तुमच्या बँकेमध्ये पैसे आलेत का? कारण अनेक महिलांच्या बँकेमध्ये पैसे आलेले आहेत परंतु त्यांना माहिती नाही आहे. तर त्यामधले तुम्ही एक आहात का? तुम्हाला पैसे आलेत का? अनेक ताई आहेत, अनेक ताईला बघा, पहिला ज्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली 17 तारखेला पैसे येतील, त्यावेळेस 14 ऑगस्ट, 15 ऑगस्ट, 16 आणि 17 ऑगस्ट अशा 4 दिवसामध्ये तुम्हाला 1 कोटी 10 लाख महिलेच्या खात्यात पैसे आले. त्यात अशा काही महिला आहेत ज्यांचं आधार लिंक नव्हतं, 10 ते 15 लाख महिला होत्या, त्यांचं आधार लिंक नव्हतं. त्यामध्ये काहींनी आधार लिंक केलेलं आहे, त्या काहींना पैसे येतात, काहीचं अजूनही आधार लिंक झालं नाही, तर तुम्हाला सुद्धा पैसे येतील. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी पैसे जे आहेत ते तुमचे 29 ऑगस्ट, 30 ऑगस्ट आणि आज 31 ऑगस्टला पैसे पाठवले. तुम्हाला जर 29 ऑगस्टला पैसे आले नसतील, 30 ऑगस्टला सुद्धा आले नसतील, तर आज तुम्हाला पैसे येतील. तुमचा फॉर्म अप्रूव्हल झाला आहे आणि पैसे अजूनही आले नाही, 29ला आले नाही, 30ला सुद्धा आले नाही, तर तुम्हाला पैसे येतील. काहीचे अनेक प्रश्न असतील. आधार लिंक झालं की एकदा चेक करून घ्या, आधार लिंक आहे का चेक करा, ते सुद्धा महत्त्वाचे, तरच तुमच्या खात्यामध्ये हे 3000 रुपये येतील. आणि आज 31 तारीख शेवटची दिवस आहे पैसे येण्याचा. सर्वाधिक महिलांच्या खात्यात आज पैसे आलेले आहेत, त्यात तुमचा नंबर आहे का? तुम्हाला पैसे मिळाले का? तर कमेंट करा. जर तुम्हाला पैसे मिळाले नसतील, तुमचा फॉर्म अप्रूव्हल कधीच झालेला आहे ते पण चेक करा. कारण 1 ऑगस्ट महिन्यात संपूर्ण महिन्याच्या आजपर्यंत जे कुठले फॉर्म अप्रूव्हल होणार आहेत त्यांना शक्यतो पैसे येणार आहे. तर मग पैसे तुमच्या खात्यात आलेत का? जर पैसे आले नसतील तर ताईनो दादनो, आधार सीडिंग कुठल्या बँकेला आहे ती बँक एकदा चेक करा, तुमचा फॉर्म अप्रूव्हल आहे का ते चेक करा. ठीक आहे, फॉर्म अप्रूव्हल आला नसेल तर वेट करा, आज तुमच्या खात्यात पैसे येऊन जातील. ज्यांचे फॉर्म अजून पेंडिंग आहे, ज्यांचे फॉर्म अजून इंटरव्ह्यूमध्ये आहे, ज्यांचे फॉर्म अजून अप्रूव्हल झाले नाही आहे, ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झाले आहेत, त्या सर्वांचे फॉर्म उद्यापासून नवीन सोल्युशननुसार तुमचे फॉर्म पात्र व्हायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे ताईंनो दादांनो, उद्यापासून ज्या महिलेचे फॉर्म पात्र झाले असतील त्या महिलेचे फॉर्म पात्र होतील. आणि आज 31 तारखेला ज्या महिलांना 1 रुपयाही सरकारकडून मिळणार नाही किंवा मिळाला नाही, तर त्याच्यासाठी तिसऱ्या टप्प्याची घोषणा करण्यात आलेली आहे. त्या सर्व महिलांना हे 3000 रुपये तुमचे जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे आणि सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये असे एकंदरीत 4500 तुमच्या खात्यात येणार आहे. त्याचबरोबर ज्या महिलांना आत्ता 29, 30 आणि आज, त्याचबरोबर 14, 15 आणि 16 तारखेला ऑगस्टच्या पैसे 3000 आलेत, त्यांनासुद्धा सप्टेंबरच्या महिन्यामध्ये 1500 रुपये त्यांच्या खात्यात येणार आहे. त्यामुळे सर्वात मोठी घोषणा मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्या महिला आहेत ज्यांना पैसे आले नाही आहेत त्या सर्व महिलांना शेअर करा हा व्हिडिओ, कारण की त्यांना असं वाटतंय की 31 तारीख आजची हा फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे. तर ताईंनो दादांनो, फॉर्म भरण्याची 30 सप्टेंबरपर्यंत तारीख वाढवलेली आहे, त्याच्यामुळे तुमचा फॉर्म राहिला असेल, काळजी करू नका. त्या ठिकाणी तुमची डेटसुद्धा वाढली, त्यामुळे फॉर्म आरामशीर भरून घ्या. जे कुठले डॉक्युमेंट नसतील ते डॉक्युमेंट येतील, तुम्हाला पैसे आता येणार नाहीत. आता घोषणा झालेली आहे तिसऱ्या टप्प्याची 4500 तुमच्या खात्यात पुढच्या महिन्यामध्ये 17 सप्टेंबरला येणार आहे. तोपर्यंत ओके, शांत राहा. लेक्चर आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला सर्वजण सबस्क्राईब करून.